तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात सराव करणारे अर्जुन पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवार यांचे पट्टे 2019-20 चे Maharashtra Kesari. टाळ्या करा जरा त्यांच्यासाठी. वडील प्राचार्य त्याचे लक्षात ठेवा. आणि Prithviraj Patil हात वर करा. 2022 सालचे Maharashtra Kesari सेना दलाला सर्व्हिसला बेळगावला. ही कुस्ती सचिन भाऊ तापकीर, पैलवान खुशाल भाऊ तापकीर आणि निलेश शेठ रसाळ यांच्याकडून पुरस्कृत आहे. आणि पंच म्हणून कोथरूड केसरी पैलवान योगेश आबा काकडे आहे. आणि सलामी झडली, डोळे मिटूच नका.
कुस्तीला सुरुवात झाली. अनेक बार कुस्ती झालेली आहे. शिंगवाले थांबा, आता हलगीवाले थांबा. या मैदानमध्ये 3 नंबरची कुस्ती, दोन Maharashtra Kesari आमने सामने लढाई लागलेली आहे. Harshvardhan sadgir 2019 बालेवाडीचं अधिवेशन, नाशिक जिल्ह्याकडून प्रतिनिधित्व केलं. नाशिक जिल्ह्याला Maharashtra केसरीची गदा मिळवून दिली. आणि समोरचा Prithviraj Patil kusti पंढरी कोल्हापूर, 22 वर्ष कोल्हापूर जिल्ह्याला गदा नव्हती. 22 वर्षानंतर या पृथ्वीराज पाटीलने Maharashtra केसरीची गदा मिळवून दिली कोल्हापूर जिल्ह्याला. देवठाणे नावाचं गाव, ज्योतिबाच्या पायथ्याला पृथ्वीराजचं. तगडी कुस्ती चालू आहे. दोन Maharashtra Kesari लढाई लागलेली आहे. करंट आणि पारा, दिल धाडस तेव्हा हे शक्य होत असतं. रोज लाल मातीचा घामाने चिखल करावा लागतो तेव्हा हे शक्य होत असतं. तगडी कुस्ती चालू आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडलेली आहे आणि पटाला लागला. ओ प प प प प प प प
करा की टाळ्या जरा.
पुन्हा समोरासमोर कुस्ती. सुंदर पकड घेतली होती हर्षवर्धनने, पण Prithviraj Patil सावध आहे. तेवढ्याच तडपेने खालून निघालेला आहे. दोन Maharashtra Kesari लढतात. हे शिट्ट्या मारणारे काय होतंय इथे? काय गौतमी पाटलाचा कार्यक्रम आहे काय शिट्ट्या मारणार?
शिवराज राक्षे, धीरज चौधरी तयारी करून मैदानात या.
आणि पुन्हा पृथ्वीराज आक्रमक झालेला आहे. शिट्ट्या मारू नका, शिट्ट्या मारण्याचा हा कार्यक्रम नाही. शिट्ट्या कोणी मारू नका. गौतमी पाटील आल्यावर शिट्ट्या मारायच्या असते त्या. पुरुषार्थ आणि मर्दुमकीचं प्रतीक असणारा हा खेळ आहे कुस्ती.
अनादी काळापासून चालत आलेली ही कुस्ती आहे. देवाधिकानी जपलेली जोपासलेली कुस्ती आहे. आज चरवले ग्रामस्थांनी फार मोठं संयोजन नियोजन केलं. हजारो दानतदार मंडळी समोर आले, पण पुढं कोण आलं नाही. एक वाक्यता आहे, शिस्त आहे, आदर्श घ्यावा चरवलीला जावा. आदर्श घ्यायचा असेल तर चरवलीचं मैदान बघायला जावं. अनेक ठिकाणच्या मैदानचा आम्हाला अनुभव. मैदान चालू झालं की निम्म गावात असतंय, कोण कवा तालमीच्या मागणंही गेलेला नसतो, तो तिथं पंच म्हणून आलेला असतो. मग काय कुस्तीचा सगळा खेळ खंडोबा. शबास. आणि पुन्हा कब्जा घेतला पृथ्वीराजने. दिसाय लहान आहे, मूर्ती लहान आहे, पण कीर्ती लय महान आहे. 2 नंबरचे पैलवान शिवराज आखाड्यात या, चला लवकर. धीरज चौधरी पैलवान आखाड्यात या. Maharashtra Kesari महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी स्पर्धा. तालमीत गेल्यानंतर प्रत्येक पैलवानचं स्वप्न असतं, बापू असतात मी Maharashtra Kesari व्हावा, कारण महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी ही स्पर्धा आहे. 1953 ला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाली. 53 पासून 60 पर्यंत कुस्ती महोत्सव भरायचा. 61 ला गदेला महत्व प्राप्त झालं आणि 61 पासून 2024 आतापर्यंत या महाराष्ट्राचे 47 महाराष्ट्र लागला. अरे बापरे, Harshvardhan sadgir विरुद्ध Prithviraj Patil. तगडी कुस्ती चालू आहे. सिकंदर शेख पैलवान चला लवकर या. दोन्ही कुस्त्या पुकारतोय सिकंदर शेख, प्रिन्स कोहली. चले पैलवान शिवराज रक्षे आणि धीरज चौधरी. चले पैलवान मैदान पे आहे. असं मैदान, अशा कुस्त्या, खचाखच गच्च भरलेलं मैदान, याच साठी खऱ्या अर्थानं हा आटास केलेला आहे.
शाबास. खऱ्या अर्थानं मैदानाला रंगत चढलेली आहे.
धन्यवाद सचिन. 3 नंबरची कुस्ती चालू आहे. 2 Maharashtra Kesari लढाई लागलेली आहे. कुस्ती संपते काय अशी परिस्थिती निर्माण झाली आणि 20 आणि 21 अधिवेशन रद्द झालं कोरोनामुळं. 21 ला सातारला अधिवेशन झालं शूरवीरांच्या नगरीत. त्या सातारच्या अधिवेशनमध्ये पृथ्वीराज Maharashtra Kesari ठरला. बोलवा,
शिवराज राक्षे विरुद्ध धीरज चौधरी पैलवान आखाड्यामध्ये चला दोघही. आणि सिकंदर शेख विरुद्ध प्रिन्स कोहली पैलवान आप भी मैदान में चलो. दोन्ही कुस्त्यांचे पैलवान आखाड्यामध्ये चला.
चारही पैलवान आखाड्यात या.
2 नंबरची कुस्ती पिंपरी चिंचवडचे माजी महापौर आदरणीय नितीनप्पा काळजे आणि पैलवान योगेश आबा काकडे कोथरूड केसरी यांच्या वतीनं आहे. आणि नंबर 1 ची कुस्ती सिकंदर शेख विरुद्ध प्रिन्स कोहली ही कुस्ती पैलवान आमदार महेशदादा किसनराव लांडगे युवा मंच, सुनील बुवा तपकीर, समाधानजी भोसले, गणेशजी तपकीर आणि सोमनाथ शेठ घारे यांच्याकडून 1 नंबरची कुस्ती पुरस्कृत आहे. आता सरांनी सांगितलं 1953 साली बाबासाहेब मोहोळांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना केली. हो, निकाल मारण्याचा प्रयत्न, छडी
ओ कच्च्या दिलाचे माग जाऊन बसा.
बच गया.
कुणाला बीपी असते, कुणाला शुगर असते. कच्च्या दिलाचे माग जाऊन बसा.
शिवराज राक्षे, धीरज चौधरी फर्स्ट कॉल आखाड्यामध्ये चला.
काळजाचा ठोका चुकवणारी ही कुस्ती आहे. अनेक बार कुस्ती झालेली आहे. चालू झाल्यापासून काटा खालती वरती खालती वरती व्हायला लागलेला आहे. थांबणे त्यांच्या रक्तात नाही. न थांबता कुस्ती करणारी दोन्ही पोरं. शिवराज चला पैलवान, अनेक वेळा पुकार केलेला आत या. चला लवकर. सिकंदर शेख पैलवान, धीरज चौधरी आणि प्रिन्स कोल्हे आत या. भव्य आणि दिव्य असं मैदान, जोडीत जोड तोडीस तोड, खट्ट आणि खसेल कुस्त्या, काटा कुस्त्या. फुकटचा पैसा जाणार नाही, रुपयाने रुपयाचा मोलच होणार. गोरगरीब जनतेचा पैसा आहे, कष्टकरी शेतकऱ्याचा पैसा आहे. रुपयाने रुपयाचा मोलच झाला पाहिजे. घुटना ठेवलेला आहे, घुटना नावाची पकड घेतलेली आहे. कष्टाचा पैसा, ओ कष्टाची लक्ष्मी दगा देत नाही आणि पापाची लक्ष्मी जगू देत नाही. ही वस्तुस्थिती आहे. कष्टाचा पैसा पैलवानला मिळतो. राजेश्री लाखो रुपयाची उधळण कुस्तीवरती व्हायला लागली. फक्त आणि फक्त आता पैलवान पाहिजे. तर जुन्या काळात घरात पैलवान सांभाळलं. ए राऊंड मार, चला पळा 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 बस.
शिवराज राक्षे, धीरज चौधरी आखाड्यामध्ये चला. हो हो.
आणि पंचाचा निर्णय अखेरचा, पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे. टाळ्या करा. आता.